राष्ट्रवादीच्या 26व्या वर्धापन दिनाचा सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. नेत्यांची भाषणं झाली, कार्यकर्त्यांचा जल्लोष दिसला आणि या सगळ्याच्या बरोबरीनं एका जुन्याच विषयाला नव्यानं तोंड फुटलं. तो विषय होता जयंत पाटलांच्या राजीनाम्याचा. मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षाचा कालावधी दिला, शेवटी पक्षानं नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. तुम्हा सर्वांदेखत साहेबांना विनंती करेल, शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, पवार साहेबांनी यावर योग्य तो निर्णय घ्यावा, आपल्याला बरंच पुढं जायचंय असं म्हणत जयंत पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या 26व्या वर्धापन दिनाच्या समारंभात प्रदेशाध्यक्ष पदावरून पायउतार होण्याचे संकेत दिले. आणि जयंत पाटलांच्या या स्टेटमेंटनंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले, कारण सध्या एकीकडे राज्यात राष्ट्रवादीच्या विलगीकरणाच्या चर्चा होत असताना अचानक जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदाच्या राजीनाम्याबद्दल सुतोवाच करणं ही नक्कीच आश्चर्याची बाब होती. त्यामुळे जयंत पाटील यांनी आपल्या भाषणात वक्तव्य का केलं असावं? राजीनाम्याबद्दल भाष्य करत असताना जयंत पाटलांनी बरोबर हेच टायमिंग का निवडलं असावं, असे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेत. तेव्हा याच प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BakharLive. राज्याच्या राजकारणात मागील कित्येक दिवसांपासून राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या चर्चा रंगतायत. आता लवकरच काका पुतणे एकत्र येणार आणि राष्ट्रवादी एकसंध होणार अशी चिन्ह दिसतायत. विशेष म्हणजे या सगळ्यात आता स्वतः सुप्रिया सुळेच पुढाकार घेताना दिसतायत. अगदी आजच्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यानंतर बोलताना पण सुप्रिया सुळेंनी अजित पवार आणि मी कुटुंब म्हणून एकच आहोत असं विधान केलंय. यावरून राष्ट्रवादीच्या एकसंध होण्यावर शिक्कामोर्तबच झाल्याचं बोललं जाऊ लागलंय. असं असताना जयंत पाटलांनी मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षाचा कालावधी दिला, शेवटी पक्षानं नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे असं बोलून आपलं प्रदेशाध्यक्षपद सोडण्याची तयारी दाखवून दिली. माध्यमांना चर्चेसाठी एक नवा विषय दिला, पण राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची चर्चा होत असताना जयंत पाटलांनी बरोबर टायमिंग साधून आपल्या राजीनाम्याबद्दल सुतोवाच केलं आणि आपसुकच पक्षातलं स्वतःचं वजन वाढवून घेतलं. कारण मागील कित्येक दिवसांपासून राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबरोबरच जयंत पाटील भाजपवासी होतील असंही बोललं जात होतं. छगन भुजबळांच्या शपथविधीनंतर लक्ष्मण हाकेंनी छगन भुजबळ तर झाकी आहे, सुप्रिया सुळे, रोहित पवार, जयंत पाटील अजून बाकी आहेत असं स्टेटमेंट केलं होतं. शिवाय राज्याच्या मंत्रिमंडळातील एक खुर्ची जयंत पाटलांसाठीच रिकामी ठेवली आहे जयंत पाटील जेव्हा भाजपामध्ये सामील होतील तेव्हा त्यांना ती खुर्ची दिली जाईल असंही बोललं जात होतं. तसं शिवसेनेचे नेते संजय शिरसाट आणि भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांनी देखील काहीच दिवसांपूर्वी जयंत पाटील भाजपाच्या वाटेवर आहेत असं विधान करून चर्चांना उधाण आणलं होतं. आणि विशेष म्हणजे या सगळ्या चर्चा होत असताना स्वतः जयंत पाटलांनी मात्र यावर स्वतःहून कधीही पडदा टाकला नव्हता. म्हणूनच जयंत पाटलांच्या भाजपा प्रवेशाबद्दलची शक्यता अद्यापही नाकारता येत नाहीये. त्यामुळे जरी सध्या राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या चर्चा होत असल्या तरी भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र न येत वेगवेगळ्या राहिल्या तर जयंत पाटील सरळ स्वतःचा स्वार्थ बघत भाजपाकडून येत असलेल्या मंत्रिपदाची ऑफर स्वीकारतील आणि भाजपवासी होतील असं आता बोललं जात आहे. आणि दुसरीकडे जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्षपद त्यांच्या हातात राहील की नाही ते सांगता येणार नाही. त्यामुळे जर भविष्यात हे पद जाणारच असेल तर आत्ताच सोडून देऊन थेट कॅबिनेट मंत्रिपदाची मागणी करणं त्यासाठी जास्त फायद्याचं ठरेल. त्यामुळे भविष्यात मोठं मंत्रिपद दिसत असताना जयंत पाटलांसारखा मुसद्दी राजकारणी प्रदेशाध्यक्ष पदावर नक्कीच पाणी सोडू शकतो. शिवाय आजच्या घडीला शरद पवारांच्या राष्ट्रवादीची अवस्था पाहिली तर जयंत पाटील सोडता कित्येक बड्या नेत्यांनी शरद पवारांची साथ सोडली आहे. स्वतः शरद पवार आणि जयंत पाटील यांच्या व्यतिरिक्त मातब्बर नेता म्हणून या पक्षाकडे कोणताच मोठा चेहरा नाही आहे. म्हणूनच आता शरद पवारांकडे जयंत पाटलांशिवाय पर्यायच उरलेला नाही आहे. त्यामुळे जरी आपण राजीनामा द्यायचं भाष्य केलं तरी शरद पवार तसं होऊ देणार नाहीत आणि जयंत पाटलांनी आपली साथ सोडू नये म्हणून ते कोणतीही मागणी पूर्ण करतील असा कदाचित जयंत पाटलांचा विश्वास असावा. म्हणूनच आता जयंत पाटील एकीकडे राजीनाम्याची चर्चा घडवून आणत आपली व्हॅल्यू वाढवून घेतायत आणि दुसरीकडे सर्वांचीच नजर चुकून वेगळाच मोठा डाव टाकण्याच्या तयारीत आहेत अशी देखील शक्यता वर्तवली जाते. आणि हे सगळं होत असताना राजीनाम्याबद्दल स्टेटमेंट देण्याचं जयंत पाटलांचं टायमिंग फारच महत्त्वाचं ठरतंय. त्यामुळे सध्या जरी राजकीय वर्तुळात जयंत पाटलांच्या राजीनाम्याची चर्चा होत असली तरी ते खरोखरच राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत का, की हा केवळ राजकीय स्वार्थासाठी केलेला एक पब्लिसिटी स्टंट आहे? राष्ट्रवादीबाबतच्या सध्याच्या चर्चांचं टायमिंग साधून जयंत पाटील नेमका कसा डाव टाकतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्या जयंत पाटलांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय याचं कोडं अजूनही सुटलेलं नाहीये. तेव्हा जयंत पाटलांच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.